मी विगोर बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड इंदोरचा धर्मात प्रतिनिधी राजू गैनवार आणि मी साईनाथ पाटोदेकर अ, इथे जमलेल्या सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत करतो. काका, ही आपली आहे मालविका व्हरायटी. तुम्ही एकरला किती हे केलं? तुमचं अगोदर नाव आणि सगळं डिटेल पत्ता सांगा.
माझं नाव दिलीप रामचंद्र शिंदे, राहणार हस्सा.
थोडं जोरात बोला तुम्ही, आवाज जोरात.
दिलीप रामचंद्र शिंदे, राहणार हस्सा. मी यावर्षी पहिल्यांदा तुमच्या कंपनीची ही बॅग लावलो.
जवळून घ्या थोडं. हां.
पहिली वेळ आहे माझी ही बॅग बॅग लावायची. आणि बॅगेचं म्हणजे फळ लागायचं उत्पन्न इतर कंपनीपेक्षा तुमचं जोरदार आहे.
तुम्ही काय पेरा घेतला एकरी?
एकरी बावीस किलोचं आहे.
बावीस किलोचा. उगवण क्षमता कशी वाटली तुम्हाला याची?
नंबर एक आहे, नंबर एक आहे.
सगळी झाली समजा उगवण क्षमता.
हो, झाली झाली.
किती स्प्रे झाले याच्यावर आतापर्यंत तुमचे?
आता पण चार मारलो समजा, हा चार फवारण्या आहेत.
चार स्प्रे झाले का? तुम्हाला काय वाटेल याची अवस्था बघून काय ॲव्हरेज येईल आपलं पीक?
आता ही दहाच्या वरच येते बघा.
दहाच्या वर जाईल का?
क्विंटलला दहा, एक एका एकरला दहाच्या वरच येते,
एकरी दहा क्विंटल.
दहाच्या वर जाईल.
दहाच्या वर सहज.
तुम्ही काय पुढील काही हंगामात काय शेतकऱ्यांना काय सांगू शकाल या व्हरायटीबद्दल?
आता माझं उत्पन्न बघितल्यानंतर लोकच माझ्याकडे येतात की या कंपनीचं उत्पन्न किती निघालं.
अच्छा.
आणि त्यावेळेस मी लोकांना अर्जुन सांगतो, बा बाकी कंपनी घेण्यापेक्षा या कंपनीचं तुम्ही पुढच्या वर्षी खरेदी करा, जेणेकरून तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल.
हो हो. अच्छा.
सोयाबीनच्या जाती भरपूर आहेत, पण काही जाती म्हणजे प्रॅक्टिकली सक्सेस आहे, जे की निसर्गाचा एवढा निसर्ग असून सुद्धा फळ लागले.
हो का? हां.
हे हस्सा गावचे अं, नामांकित शेतकरी
दिलीप रामचंद्र शिंदे.
दिलीप रामचंद्र शिंदे यांना जवळपास तीस एकर शेती आहे. यांनी तीस एकर शेती बघतात. तीस एकर शेतीमध्ये एक नाही आपण यांना विगोर कंपनीचं मालविका ही व्हरायटी दिली होती. त्यांना लावली गावाजवळ. तर लावल्यावर त्याला समजलं की दुसऱ्या कंपनीची व्हरायटी कशी आहे आणि विगोरची कशी आहे. आपण त्यांच्या तोंडातून ऐकून घेऊ आपण. तुम्हाला कसं वाटलं विगोर कंपनीचे?
नाही नाही, फळधारणा इतकी उत्तम आहे.
हां हां
कारण विशेष कसं आहे की सोयाबीनला फळ फळ लागलं पाहिजे.
फळ फळ फांद्या पण तुम्हाला कसं वाटलं याची?
फांद्याभर भरपूर आहेत,
आणि प्रत्येक शेंगा तुम्हाला कसं वाटले की
चार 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 शेंगचे आहे.
चार शेंगाची आहे.
बघा याचा दाणा प्रत्येकाला चार आहेत, तीनच्या ऐवजी चार आहेत.
हां हं.
आता हे दाणा जवळपास पिकल्यासारखं आहे,
पूर्ण पिकलं. आता तुम्हाला हे पंधरा दिवसांनी तुमचं सोयाबीन काढण्यात येईल, आता काढण्यात येईल.
काढ काढण्यात येते, पंधरा दिवसाला कपाल येते.
आणि याला बघून तुम्हाला आर्थिक हमखास उत्पन्न दहाच्या वर येईलच, शंभर टक्के.
नाही, इजी इझिली दहाच्या वर येते, इझिली दहाच्या वर, कमीत कमी सांगलो दहा, तसं तर बारा
हां, कमीत कमी. आता याला एक नाही तुम्ही ब- पाहू शकता, याला कुठलं पण अटॅक नाही, काय नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
यांनी पण व्यवस्थित चार फवारण्या घेतलेत.
हा चारच फोन घेतात.
आम्ही वेळोवेळी यांना मा- मार्गदर्शन केलो, आम्हाला विचारूनच यांनी फवारण्या घेत राहिले. हा पाहू शकता, याला कुठलं पण डाग नाही आहे, कुठलं पण काहीच नाही आता.
हा शेंड्यापर्यंत सुद्धा हे आहे.
हां, वरून पाऊस फुल झालं होतं, पावसा पावसामधून पूर्ण भिजलं तरी पण एक नाही पावसात आ, काहीच याला फरक पडला नाही.
हां, पावसाचा कुठलाच परिणाम झाला नाही.
पाऊस जास्त असल्यामुळे एक नाही शेतकरी जास्त आला नाही शेतामध्ये. पण तुमच्या ग- गावात आपण मंदिरापाशी कार्यक्रम ठेवू आपण याचं बिनधास्त.
ठेवा ठेवा जरूर मंदिरापाशी कार्यक्रम ठेवा.
हां,
आणि पुढच्या वर्षी जी येईल सीझन,
पुढच्या वर्षी तुम्ही दहा एकर पेराल अशा मला अपे- अपेक्षा आहे.
नाही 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 नुसतं मी पेरणा, मी काही लोकांना ही बॅगा घेण्यासाठी प्रवृत्त करतो.
बरोबर.
आणि ते सुद्धा आपल्याला एकरी उत्पन्न विचारतात, या ठिकाणी किती निघालं.
तेच ना, तुम्ही या गा- गावामधले नामांकित प्रसिद्ध ना नागरिक असल्यामुळे तुम्हाला
नाही, आपल्या गावापुरता विचार केला तर गावापुरती पुढच्या वर्षी नक्कीच प्रसिद्धी झाली समजा तुमच्या कंपनीची गावापुरती, त्याच्यानंतर त्याच्यानंतर दोन गाव होतील.
धन आम्हाला अपेक्षा तेच पाहिजे तुमच्याकडून. आम्ही तुम्हाला हां, तुम्हाला कशामुळे दिलं म्हणजे तुम्ही एक नामांकित शेतकरी आहात, तुम्ही तुम्ही स्वतः प्रयोग करता शेतामध्ये नवीन नवीन व्हरायटी, त्यामुळेच तुम्हाला आम्ही नवीन व्हरायटी दिली.
आधी सुरुवात आपण गावापासून करू. पुढच्या वर्षी मी तर घेईलच, पण बाकी गावातले जे शेतकरी सोयाबीन पेरतात ते अर्जुन तुमची तुमची कंपनी घेतात माल.
हम्म. हम्म. आता रबीसाठी आपण तुम्ही कुठले चणा पेरता?
आता मी चना यावर्षी तुमच्याच कंपनीचं घेणार.
आपल्या कंपनीचं महाकाल म्हणून चणा आहे आपलं.
बिलकुल बिलकुल, माझं चार एकर वरी जमीन आहे दुसरी.
हां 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 महाकाल जर तुम्ही पेरल्या, जसं तुम्हाला हे मालविका जी झाली त्याला आपण जवळपास दोनशे गाठी येईल तुम्हाला.
हां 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 नाही, तुमची भेट झालेली फार चांगलं झालं, कारण मला हरभरा पेरायचा आहे.
हम्म. नाही, तुम्ही कुठलाही विचारा आम्हाला, तुम्ही अर्ध्या रात्री कधी फोन करा आम्हाला, आम्ही तुम्हाला तत्पर राहील तुम्हाला.
हां, तुमच्याच कंपनीचा हरभरा पेरतो आपण.
धन्यवाद पाटील.
हो, ओके, चला.
मंदिरापाशी बाबा.
हां, चला.